मंत्रिमंडळ विस्तार झाला, आपण मंत्रिपदाची यापूर्वी अधिभार घेतलेला आहे, यानंतरची रणनीती कशी ठरलेली आहे, काय सांगा?
हां, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, नेतेमंडळीने ज्याप्रमाणे ठरवलं त्याप्रमाणे नेतेमंडळीने विस्तार केलेला आहे. इथनं पुढच्या काळामध्ये महायुतीबरोबर राहण्याचा निर्णय आमचा.
बरं. मंत्रिपदाच्या शक्यतेबद्दल काय सांगाल?
मंत्रिपद शक्य नेते मंडळीने जे विचार करून नेते मंडळी ठरवत असतात शक्यतेबद्दल.
बरं.
अशी शक्य
2.5 वर्षाचा फॉर्म्युला ठरला आहे असं समजतंय, काय सांग?
2.5 वर्षात केव्हा ग्रामपंचायती तर झालं काय केव्हा 2.5 वर्षात? ग्रामपंचायत आपण अडीच अडीच वर्ष म्हणतो, वर्ष वर्ष म्हणतो, ते सुद्धा कधी होत नसते, पाळलं जात नसते.
हां हां.
राजकारणात हे चालत राहते.
काय वाटतं तुम्हाला, तुमच्या वाट्याला यावं?
ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ठरवायचा निर्णय आहे तो, ते त्यांच्या अधिकारातला निर्णय ते निश्चित आहे.
आपल्याला काय वाटतंय साहेब, आपल्याला पालकमंत्री पदाबाबत नेमकं काय भूमिका, आपल्याला काय वाटतंय, काय सांग जिल्ह्याला?
कुठं? हां, हो, जिल्ह्याचा असावा.